माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार? ऐ!
नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून आंबेगाव तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये एक म्हणजे गाजत असलेला, म्हणजे खूप चांगल्या गोष्टीसाठी नाही परंतु एका चुकीच्या गोष्टीमुळं हा विषय जो गाजलेला आहे, ते माझ्यासोबत आहेत समर्थ भारत परिवार म्हणून पेपर आहे आणि यूट्यूब चॅनल आहे, त्यांचे त्या पत्रकार आहेत स्नेहा बारवे. त्यांच्यावर काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मंचर या ठिकाणी हल्ला केला होता. त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्याला, पाठीला खूप अशी इजा झाली होती. हल्ला इतका भयंकर होता का त्या बेशुद्ध होऊन खाली पडल्या देखील तिथल्या त्या लोकांनी, त्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने काठीने त्यांना मारहाण चालू केली होती. दोन ते तीन दिवसापासून त्या पुणे येथे ॲडमिट होत्या. आता त्यांना डिस्चार्ज दिलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया नक्की हा विषय काय होता आणि हे का घडलं. नमस्कार मॅडम, तुम्हाला सर्वप्रथम म्हणजे तक्रारदारांकडून माहिती मिळाली
नमस्कार. हां, तक्रारदार
काय?
अ, ओढ्यामध्ये अतिक्रमण झालं आहे म्हणून. मग अ, त्या संदर्भात मी सरपंच, सी ओ यांना कॉल केला. मंचरचे सी ओ आहे, त्यांना कॉल केला. त्यांना विचारलं की मंचर मंचरमध्ये अतिक्रमण होतं आहे का? तर त्यांनी मला सांगितलं ते ठिकाण निघोटवाडीच्या हद्दीत येते. मग मी निघोटवाडीचे सरपंच आहेत त्यांना कॉल केला. त्यांना कॉल केल्यानंतर मग अ, त्यांना विचारलं तर त्यांनी पण मला सांगितलं की पांडुरंग मोरडे त्यांना आम्ही वारंवार नोटीस देऊनसुद्धा त्यांनी ते अतिक्रमण चालू ठेवले. त्या संदर्भात मी बातमी बनवायला गेले होते आणि त्या संदर्भात बातमी बनवत असताना मी तिथे गेल्यानंतर मी त्यांचं म्हणणं पण त्यांना विचारलं, पण त्यांनी माईक असं बाजूला केला. मग मी माझी बातमी चालू केली आणि बातमी चालू करत असताना त्यांनी पाठीमागून येऊन मला मारलं.
तुम्हाला अपेक्षा होती की हल्ल्याची?
नाही, तिथे सगळं, कारण मी बा तिथे एक अ, माहिती घेतल्यानंतर मला असं वाटलंच नाही तिथे असं काही होईल म्हणून. बातमी झाली आणि मी निघणारच होते, पाचच मिनिटात संपून निघणार होते, पण त्यांनी त्याच्या आधीच माझ्या डोक्यात मारलं.
अच्छा, म्हणजे कसे ते एकटेच आले मारायला? हा, तुम्ही पाहिलं का म्हणजे हल्ला करताना?
त्यांना बघितलं मी, त्यांनी मारलं जेव्हा माझ्या डोक्यात तेव्हा मी बघितलं.
अच्छा, नंतर
त्याच्यानंतर मला नाही काही आठवलं.
काहीच आठवत नाही. शुद्ध कधी आली तुम्हाला?
मी हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा, पुण्याला.
बरं, कुठं कुठं मार लागलाय?
अ, डोक्याला मागच्या साईडला आणि कमरेवरती.
तुम्हाला मार म्हणजे समजा ठीक आहे, तक्रारदार एक दुसरे पार्टी आहे, तुम्ही फक्त एक बातमी त्यांनी तक्रारदारांनी तुमच्याकडे बातमीसाठी बोलवलं म्हणून गेले होते, मग सर्वप्रथम तुमच्यावर हल्ला करायचं कारण काय?
हं. मला माहीत पण नाही, मी त्यांना कधी बघितलं पण नाही, मी त्यांना ओळखत पण नाही. त्यांनी असं का केलं मला पण माहिती नाही. कारण मी बातमी घ्यायला गेले त्यावेळेस त्यांना विचारलं, काका तुमचं काय म्हणणं आहे?
मी त्यांना ओळखतच नाही आहे. ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर मी आज म्हणजे आज सगळ्या गोष्टी बघते, त्यांचा आणि माझा काहीच संबंध कधीच आला नाही.
पोलिसांनी जबाब घेतला?
हो.
काय घेतला जबाब?
झालेल्या घटनेच्या संदर्भात.
मला असं कळलं की मंचर पोलिसांनी त्या संबंधित आरोपींवर गुन्हा देखील दाखल केला होता, परंतु जी ती कलम लावलेली आहे ती म्हणजे एकदम साधी लावलेली आहे. पोलीस एकतर पोलिसांनी एक त्यांना अटक केली, त्यावर पोलिसांना धन्यवाद, पण जी ते त्यांच्यावर कलम लावली आहेत म्हणजे जुनी जी तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, म्हणजे जास्त सजा मिळ लागत नाही किंवा ती बेलेबल आहेत. काय यावर सांगाल?
आता पोलिसांचा आणखी एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, तो मी मला बरं वाटल्यानंतर मी बाहेर काढेलच. कारण जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर तिथे कोण आलं, किती वाजता आलं, काय आलं, त्या संदर्भात सगळी माहिती आहे मला. मला थोडं बरं वाटल्यानंतर ह्या गोष्टीवरती मी बोलेल, त्या गोष्टीच्या आणखी शहानिशा होईल माझ्या, मला जेवढी करायची तेवढी. आणि मला सगळ्यांना एवढंच सांगायचं की सगळ्यांना असं वाटत असेल का मी घाबरून घरात बसेल किंवा काय, तर मी कधीच चुकीचं काही काम केलं नाही आणि मी घाबरून घरात वगैरे काही बसणार नाही. मला बरं वाटल्यानंतर मी माझं काम परत सुरू करेल.
याच्या पाठीमागं तुमच्यावर हल्ला झाला होता, या हा पण जीव घेणा हल्ला होता. मग आता पुढं तुमच्या मनात तुम्ही तर म्हणताय का घाबरून मी घरात बसणार नाही, परंतु भीती तर वाटते ना?
नाही, मला भीती नाही वाटत अजून, अजूनही भीती नाही वाटली ह्या कशाचीच. कारण जे मी व्हिडिओ बघितले ना त्याच्यात माझी चूकच काय मला म्हणजे मला दाखवून द्या की माझी चूक काय आहे आणि मग त्याच्यावरती बोला. कारण मला मारलं त्यावेळेस मला असं वाटतही नव्हतं ते मारतील. कदाचित तिथे उपस्थित काही लोक नसते तर मी वाचले सुद्धा नसले नसते.
पोलिसांनी तर साधी कलम लावलेत. मला तर असं वाटतंय जी मारहाण, ज्या मारहाणीचं जसं ते हे होतं म्हणजे आवेग होता, तो व्हिडिओ आलाय आणि ज्या पद्धतीने ते मा म्हणजे तुम्ही बेशुद्ध झाल्यानंतरही मारहाण चालू होती, त्याच्यामध्ये ते मर्डर करण्याचा उद्देशच होता असंच दिसतंय. पोलिसांनी ही अशी साधी कलम का लावली असावीत? तुम्ही तर म्हणताय माझ्याकडे काही पुरावा आहे, परंतु काय कारण असू शकते यामागे?
मार्केटमध्ये अशी चर्चा आहे की पाच लाख रुपये पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. त्या संदर्भात मी आणखी माहीत माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी म्हणते ना पोलीस स्टेशन बाहेर त्या दिवशी काय काय घडलं त्या संदर्भातले सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. मी मला बरं वाटल्यानंतर मी सगळ्या गोष्टींची म्हणजे मी एस पी साहेबांकडे पण जाणार आहे. मी काल पण जाऊन आली एस पी साहेबांकडे. त्या संदर्भातले सगळे व्हिडिओ मी एस पी साहेबांना पण देणार आहेत.
हे पांडुरंग मो मोरडे त्यांना तुम्ही ओळखता,
नाही, मी आधीपासून नव्हते कधी ओळखत. मी पहिल्यांदा त्या दिवशी त्यांना पाहिलंय.
ते तुम्ही सांगितलंच, परंतु नंतर काय तुम्हाला काय वाटतं, पांडुरंग मोरडेवर कुणाचा राजकीय हात आहे किंवा काय काय वाटतं?
त्या संदर्भात अजून मी माहिती नाही घेतली. जरी पांडुरंग मोरडेंवरती कोणाचे वरदहस्त असला तरी पांडुरंग मोरडे यांची पार्श्वभूमी मी नंतर बाहेरून माहिती काढली, त्यानंतर मला कळालं पांडुरंग मोरडेंवरती अत्यंत भयानक गुन्हे दाखल आहेत, ते आत जाऊन आलेले आहेत. मग अशा गुन्हेगाराला पोलिसांनी सोडायचं की हॉस्पिटलमध्ये ठेवायचं, आता ते पोलिसांनी बघायचं. जर असे आरोपी बाहेर असतील तर काय होणार आहे? त्या एक उदाहरण आलंय समोर.
तीन दिवस तर आतमध्ये होते ना, मग असंही म्हणतील पोलीस आम्ही अटक केलं,
हो, केलं ना, पण त्यात जर तुम्ही बघितलं, काल मी एस पी साहेबांकडे गेलेली, तर त्यानंतर जबाबासाठी बाकीचे इतर जे कोणी होते त्यांना त्याच्यानंतर त्यांनी जबाबासाठी बोलून घेतलं, म्हणजे आज जबाबासाठी बोलून घेतलं होतं.
म्हणजे इतर साक्षीदारांना.
हां, इतर ज्यांनी फिर्याद दिली, मूळ फिर्यादी आहे त्यांना, त्याच्यात जे घटनास्थळी जे कोणी उपस्थित होते त्यांना.
तुम्हाला आता ठीक आहे, आता पोलीस म्हणजे जे मारहाण होणं, किरकोळ मारहाण हाताने किंवा होती दोन्ही पार्ट्याकडून, तर त्यामध्ये असा आम्हाला माहिती समजलेली आहे की जे पांडुरंग मोरडे ते देखील ॲडमिट आहेत आणि त्यांचा पाय मोडलेला आहे अशी माहिती बाहेरून कळली.
हं. हं. आता पाय मोडला आहे कसा मला नाही माहिती, पण जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर ज्या क्षणी त्यांनी मला मारले त्या क्षणी मी बेशुद्ध होते. मला त्यानंतरचं काहीच आठवत नाही. त्यांनी मला किती मारले, काय मारले, हे जेव्हा मला हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट होते, म्हणजे मी शुद्धीवर आल्यानंतर मला समजल्या त्या गोष्टी की मला मारलं आहे म्हणून. माझ्या डोक्यात फटके मारले हे मला आठवते तिथपर्यंत. डोक्यानंतर मला मा कमरेवर मारले, जिथे वेदना होतात त्या समजतात, पण कसं कशा पद्धतीने मारले हे मी व्हिडिओतच पाहिले. आता जर त्यांचा पाय मोडला असेल तर त्यांना मी तर नाही मारलं, मग तिथं कुणी मारलं हा प्रश्नच आहे ना.
ते ढोंग करतात असं वाटतं.
तिथे एक गोविंद खिल्लारे नावाचा माणूस आला होता, ज्याचं मॅक्स केअर हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमधून त्यांनी सर्टिफिकेट बनवलेल्याचा मला डाऊट आहे. आणि जेव्हा पांडुरंग मोरडे सरकारी हॉस्पिटलमध्ये आले, त्याच्या सी सी टी व्ही पण मी घेते, ते पण मी मागवले, ते चालत आलेत सरकारी हॉस्पिटलमध्ये.
म्हणजे खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन फेक सर्टिफिकेट करण्यात आले असा तुमचा आरोप आरोप आहे.
हां,
आता असं देखील म्हटलं जातं का तुम्ही ठीक आहे तक्रारी बातमी करायला पाहिजे होती रस्त्यावर, तुम्ही त्यांच्या जागेत जाऊन बातमी करता त्यामुळं ते चिडले, त्यातमध्ये काय अंशी तुम्ही देखील दोषी आहे असं पण म्हटलं जातं, काय सांगाल?
मी त्यांच्या जागेत नाही गेले. ज्या ओढ्यामध्ये त्यांनी पन्नास गाड्या मुरुम टाकलाय, तो कशा पद्धतीने टाकलाय त्या संदर्भात मी तहसीलदारांशी सुद्धा बोलले, तर त्याचा पंचनामा वगैरे ते स्पॉट व्हिजिट येऊन करणार आहेत तहसीलदार. आणि तिथले सर्कल वगैरे तलाठी. तर त्या पन्नास ब्रास जिथं मुरुम टाकलाय ज्या ओढ्यात, तो ओढावरती उचलून घेतलाय, त्या ओढ्यात त्यांनी मुरुम टाकून त्यांनी तिथं शेड, पत्रा शेड बांधायचं काम चालू केले. मी त्या ओढ्या हां मी ओढ्याच्या हद्दीत उभी होते, मी त्यांच्या जागेत उभी नव्हते.
म्हणजे ओढ्यावर अतिक्रमण केलं. आता ओढ्याच्या जागेवर म्हणजे ओढा म्हणजे शासकीय जागा आहे, त्याच्यावर अतिक्रमण करणं किंवा त्याच्यावर मुरुम आणणं किंवा तिथं बांधकामं करणं तरीही कारवाई होत नाही. आता तुम्हाला मारले तरीही कारवाई होत नाही. मग आता काय, तुम्ही एक पत्रकार आहे, काय सांगाल याबाबत?
ह्याच्यावर वेळच उत्तर देईल. आता मी काही बोलून मी फक्त एवढंच, मी बरी होऊन मी पुन्हा ठीक आहे, पुन्हा मी कामाला लागेल, पुन्हा काम करेल. पण समाजात अशा वृत्तीचे लोक जर असतील तर ठीक आहे, मुलीवर हल्ला केला, पण मागून हल्ला करण्यापेक्षा पुढून येऊन हे केलं असतं तर कदाचित मी त्याच्यातून वाचले असते. त्यावेळेस तिथं त्या ठिकाणी बेशुद्ध नसते पडले.
काय सांगाल हे मंचर किंवा आंबेगाव तालुक्याच्या परिस्थितीबाबत? आजची जी परिस्थिती आहे, म्हणजे जुन्नर आंबेगाव खेड हा चांगला तालुके म्हणून ओळखले जातात, म्हणजे चाकण सारखं तर होत नाही किंवा मावळसारखं होत नाही. आता काय परिस्थिती आहे तुमच्या नजरेतून?
जुन्नर आंबेगाव खेडमध्ये जर पाहिलं ना आपण तर वळसे पाटील असतील किंवा शिवाजीराव आढळराव पाटील असतील यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कदाचित मग लक्ष नाही दिल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत किंवा मग जाणून बुजून लक्ष दिलं जात नाही असं म्हणावं लागेल.
पोलिसांवर रोचक नाही. आता तुम्ही तर म्हणताय की पाच लाख रुपयाचा विषय झाला,
हे असू शकतं, कारण पाच लाखाचा जो विषय तो मला कन्फर्म माहिती आहे. त्या संदर्भातच मी सांगितलं की व्हिडिओ आहे माझ्याकडे पोलीस स्टेशन बाहेरचा, तर तो व्हिडिओ मी लवकरच माझं मला बरं वाटलं की मी तो व्हिडिओ पण तुम्हाला देते.
तर पुढं काय? तो प्रशासनालाच दाद देत दिली जात नाही. तुम्ही तर म्हणताय की ते सीओनी पण सांगितलं होतं वाटतं ना,
सी ओंनी सांगितलं होतं आणि निघोटवाडी ग्रामपंचायतचे जे सरपंच आहेत त्यांनी देखील सांगितलं मला की हे अतिक्रमणच आहे, त्या संदर्भात आम्ही नोटिसा दिल्यात आणि नोटिसा देऊनसुद्धा त्यांनी फोनवर सुद्धा सांगितलं जेव्हा ते पत्रा शेडचं काम चालू होतं तेव्हा की ते काम थांबवा म्हणून. तर ते पांडुरंग मोरडे जे आहेत ते असं म्हणालेत की मी काम थांबवणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
ही सगळी बातमी कव्हर करायला तुम्ही समोरच्या थोरात यांच्या सांगण्यावरून गेला होता.
हो हो.
तुमची काही
नाही, माझी काही वैयक्तिक असं काही नव्हतं त्यांच्याशी किंवा भांडणं कधी काही, माझं कधी त्यांच्याशी बोलणं पण झालेलं नाही आहे.
काय आता हे समजा राजकीय लोक शिवाजीराव आढळराव पाटील असतील, वळसे पाटील असतील किंवा काही इतर नेते असतील, काय भेटायला वगैरे आले का तुम्हाला?
नाही नाही, ते नाही.
नाही आले. काय अपेक्षा त्यांच्याकडून?
नाही, त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही. त्यांच्याकडून अपेक्षा असतं तर हे झालंच नसतं.
तर ह्या होत्या अ, पत्रकार स्नेहा बारवे. त्यांनी म्हणजे बोलताना सांगितले की हल्ले पाठीमागं देखील त्यांच्यावर हल्ले करण्याचे दोन तीन वेळा प्रयत्न झाले होते, परंतु आता हा आत्ताचा हल्ला तर अतिशय जीवघेणा होता आणि मरणाच्या दारातून वाचणं काय असतंय ते अ, कळलं का, शुद्ध बेशुद्ध झाले होते तरी तो व्यक्ती मारत होता आणि नंतर त्यांना दोन दिव- म्हणजे अ, हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर शुद्ध आली आणि त्यांनी असं सांगितलंय की मी घाबरणार नाही, मी इथून पुढं देखील असंच काम करेल. आणि आढळराव पाटील असतील किंवा वळसे पाटील असतील यांनी ह्या हा जे मंचर किंवा आंबेगाव तालुक्यात यातलं जे बिघडलेलं वातावरण आहे त्यात लक्ष घालण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. आणि अ, माझं असं म्हणणं आहे की इतका तो भयानक हा- हमला होता, पोलिसांनी तीनशे तेवीस तीनशे चोवीस ही कलमं का दाखल केलेली आहे? उद्या त्या महिलेचा समजा मृत्यू झाला असता मग हे जे घडलेलं आहे याचा पोलिसांनी सखोल तपास केला पाहिजे. थेट येऊन डायरेक्ट बातमी केली म्हणून जर एखादा जर एखाद्या जीवा उठत असेल तर अशा व्यक्तीविरुद्ध कठोरात कठोर कलमं लावायला पाहिजे होती, परंतु तसं हे पोलिसांकडून झालं नाही. पोलिसांमध्ये देखील त्यांनी खूप अ, आरोप केलेले आहेत. नक्की आता पाहूया नक्की या अ, नंतर काय घडतंय. JUNNAR TIMES, Chas, तालुका आंबेगाव.